आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव तालुकास्तरीय विज्ञान नाट्योत्सव स्पर्धेत ज्या कॉलेज व शाळेतील सहभागी या विद्यार्थ्याने प्रथम, द्वितीय, तृतीय गुणानुक्रम सहभागाबद्दल प्रमाणपत्र सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आले. किसन जयराम निकम विद्यालय, दाभाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे देण्यात आले. मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या मालेगाव तालुका स्तरीय विज्ञान नाट्योत्सव स्पर्धेत ज्या कॉलेज व शाळेतील सहभागी या विद्यार्थ्याने प्रथम, द्वितीय, तृतीय गुणानुक्रम सहभागाबद्दल प्रमाणपत्र सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून एल. के. निकम व उद्घाटन शशिकांत निकम यांनी केले. पर्यवेक्षक प्राध्यापक RP. Pawar, Bachhav madam, Patil sir उपस्थित होते. मालेगाव तालुक्यातील 14 शाळेने सहभाग घेतला होता. द्वितीय क्रमांक याना जाधव विद्यालय, तृतीय क्रमांक रवी शहा विद्यालय मालेगाव, उत्तेजनार्थ बक्षीस जनता विद्यालय नांदगाव बुद्रुक यांनी मिळविले. यावेळी KGN विद्यालयाचे शिक्षक व तालुक्यातील आलेले शिक्षक, विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतलेत. मालेगाव तालुका स्तरीय विज्ञान नाट्योत्सव स्पर्धेत पर्यवेक्षक म्हणून उपस्थित असलेले प्राचार्य RP. Pawar यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, ते बोलत होते.
परीक्षक म्हणून यायला जसा आनंद होतो तसा निकाल द्यायला खूप यातना होतात, वेदना होतात. ते काम खूपच अवघड, जबाबदारीचं असतं, कारण या ठिकाणी कसरत असते एक प्रकारची. आणि म्हणून मी विज्ञान मंडळाचे जे प्रमुख आहेत प्रशांत पाटील सर यांना मी ज्यावेळेस आम्ही सगळं पाहत होतो त्यावेळेस जे काही देखावा, जे काही चित्र, जे काही संवाद, जे काही वेशभूषा, जे काही विषय, हे सगळे जे येत होते त्याच्यातनं खूप असं विरोधाभास झाल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. ग्राम वेगळं दिमागदार किंवा त्यांच्या पद्धतीने ते सादरीकरण करायला ते स्पर्धक म्हणून पुढे असतात. शहरातील भाग आणि ग्रामीण भाग याच्यामध्ये नेहमी स्पर्धा राहायची, पण आता ग्रामीण भाग खूप खंत वाटते की ग्रामीण भाग जे स्पर्धक विद्यार्थी खूप मागे पडल्यासारखे या स्पर्धेमध्ये मला जाणवले. असं होऊ नये खरं कदाचित. यामध्ये दोन तीन गोष्टीचं मला सांगावंसं वाटतं. मी खूप तुमचा वेळ घेत नाहीये, पण एक अनुभव त्याच्यातला म्हणून मी सांगतो. एक तर जे शिक्षक प्रत्यक्ष नाट्य बसवतात ना, त्यांची स्वतःची त्यामध्ये समर्पित भावना पाहिजे, त्यांची आवड पाहिजे, त्यांनी त्यामध्ये जीव ओतला पाहिजे, त्यांचं स्वतःची ती स्पर्धा असते. असं त्या नाट्य ग्रुप जो काही बसवतो, जो काही शिक्षक असतो, त्याच्यातला गाईड असतो, ती त्याची स्पर्धा असते. आणि म्हणून त्यांनी म्हणजे हे करू, ते करू, ते करू, त्याच्याबरोबर हे पण करू, असं होऊ नये. तर त्यांनी या विभागाला, या स्पर्धेला किंवा यामध्ये उतरताना न्याय दिला पाहिजे. मी विद्यार्थ्यांकडे बिलकुल दोष दाखवणार नाही. विद्यार्थी आम्ही जसं शिकवलं तसं तो घडतो, जसं आम्ही त्याला सांगितलं तसं तो वागतो. काही ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मला मान्य आहे की ग्रामीण भागातला विद्यार्थी शहरी भागातल्या वेशभूषेपुढे कमी पडतो, पण ही गोष्ट खरी आहे की ग्रामीण भागातला शिक्षक असो वा शहरी भागातला शिक्षक असो, तो त्याला चांगल्या पद्धतीचा अभिनय, चांगल्या प्रकारची कला त्याला देऊ शकतो. तो ग्रामीण भागातला शिक्षक कुठेच कमी पडायला नको, नसावा, हे माझं नेहमीचंच म्हणणं राहील. आम्ही गेल्या 35-40 वर्षामध्ये त्या ज्या काही स्पर्धा पाहिल्या, उतरलो आणि जिल्ह्यातून खेचून बक्षिसं आणली, तोही काळ आम्ही अनुभवला. आणि म्हणून आमच्या शहरातला जो स्पर्धक आहे त्याच्याबरोबर आम्ही उतरावं हे आम्हाला चॅलेंज आहे. स्टेजवरती योग्य साहित्याचा वापर व्हावा, खुर्च्यांचा वापर गरज असेल तर करावा, अन्यथा काही गरज नाही. प्रायोगिक रंगभूमी खूप गाजलेली रंगभूमी आहे आणि खुर्च्यांचा नको तेवढा उचल, इकडे ठेव, तिकडे ठेव. सुरुवातीच्याच मला नाटक खूपच आवडलं की स्वर्गातून यमाकडून, म्हणजे स्वर्गातून ती भेट घेऊन ते आधुनिक भारतामध्ये आलेला हा जो प्रवास आहे, म्हणजे कल्पनेतून वास्तवतेकडे, अशी ती संकल्पना. भुक्कड नाटक तसं ते न करता विज्ञान नाटकच ते वेगळं पाहायला आपल्याला मिळालं. अशा पद्धतीने अनेक, म्हणजे प्रत्येक नाटकाचं सादरीकरण चांगलं चांगले, तुम्ही सगळे विद्यार्थी खूप चांगले आहेत. तुमच्यातला चांगला कलावंत घडू शकतो. आमच्या दाभाडीमधून काय अभिव्यक्ती, अभिव्यक्ती, नंतर त्याचा तिचा भाऊ काय त्याचं नाव? अक्षय. अक्षय. म्हणजे इथून तुमच्यासारखेच विद्यार्थी लहान लहान आम्ही त्यांना शिकवायचो, ते आज चित्रपट गाजवत आहेत. ते अभिव्यक्तीचं तर गोष्ट छोटी डोंगराएवढी गाजलेला चित्रपट तिचा आहे, आज ती डायरेक्टर आहे.
प्रथम बक्षीस मिळालेले जनता विद्यालय नांदवा या विषयावर स्मार्ट सिटी या विषयावर सुंदर नाटिका त्यांनी सादर केलेली आहे, रविशा विद्यालय.